हट आपले श्रीराम मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर कसे आहात सर्वजण, मजेत ना? तर देखले आजचे ते देखले. तर आज लय दिवसांनी ब्लॉग येणार आहे. तर आज लघोरी खेळतात पोरं, थंबनेलवरून कळलं असेल. मी नाही खेळत आहे, माझ्या पोटात दुखतंय आणि गरमीमुळे घामोळे आले पूर्ण आहे बघा, आणि डोक्यात पण खूप घामोळे झाले, तर खूप खाज येते. तर मागे येऊन बसलो होतो, पोरं लघोरी खेळत आहेत.
अरे चिंटू
फुल हे चालू आहे. इथे लागली लघोरी. तर 2-3 डाय झालेत आतापर्यंत. मी लेट आलो. नुसती पळापळ चालू आहे, नुसती पळापळ. ए, नाही, नाही लागला, ए, नाही लागलाय, ए, नाही लागलाय, ए, नाही लागलाय. आणि अजून एकदा सुद्धा लगोरी लावून नाही झाली यांची बघा.
हा लगा
दाखव. अरे व्हिडिओ आलीच नाही, मी तेव्हा असा कॅमेरा होता माझा. थर्ड कॅमेऱ्याकडे आले. अरे नाही, माझा असा असा कॅमेरा होता. कशी शिव्या घालतो बघा, घाण घाण.
अरे अरे पॅन्टला अजून गेला बोलतो.
मग पॅन्टीला लागला तर आउट आहे ना. हे बघा याचं काय चाललंय.
थर्ड
अंपायर नाही रे. अरे मी माझा बनवू का त्याचा बनवू? हे बघा, हा लय घाण घाण शिव्या घालतो.
अरे तू काय कमी आहे का मग? हे जा भैया मागे जा.
तर नीट गेम बघा आता यांचा.
जायला मग तू. हे तुझा शेवटला. हे तेजस सुमितच्या भागाचा. ए फेक मत, हा खडा रे खडा रे. ए अरे खालून दे, कंपनीत जाईल.
इधर से उधर, उधर से उधर मार रहे हैं इन लोग.
ए आउट.
ये आउट मारा भाई.
हट, क्या बात. अरे मार, गोळ्यावाला आला, मार. एकच लगोरी पडली आहे. अबे टवली का चला.
झाली ना, हारले सगळे.
मोडकेवर आलाय डाय परत. अरे पकड.
अरे मला काय अकला विकला आहेत की नाही रे? हा लहान लहान पोरं तुम्ही शिव्या कसल्या घाण घाण घालता. हट वा. नाही लगोरीची जागा चुकीची आहे. लगोरी इथं होती पाहिजे, लगोरी मध्ये ठेवली आहे, चुकीची ठेवलंय. राज आलाय, राज शंभूचा पोरगा. हे शंभूचा पोरगा. हे असं म्हणजे
असं म्हणजे आम्ही चांगले खेळतोय.
अच्छा, मला वाटलं हागायला आले. तुमचं काय म्हणणं आहे लगोरीबद्दल?
लगोरीच होत नाही.
म्हणजे प्लेयरला जरा
प्रोत्साहन मिळालं पाहिजे.
प्रोत्साहन आणि थकल्यावरती कसं लगोरी लागू शकते असं.
अजून काय?
जास्त आता थांबा ना.
ह्याला कोणी घेतलाय की नाही?
जाना तो पीछे जाना भाई.
आमचं मुकुंदचे पत्रे उडून गेलेत. आपलं आउट, अंक्या आउट.
ए बाबू, जमत नसलं तर तसं सांग. पूर्ण जा.
ए बॉल गेला. आता आलाय बापू. हा हट सुटला. अंकितचं बघा काय चालू आहे. एक नंबर. ए लाव, ए लाव. झाली ना पळापळ चालू आहे सगळ्यांची. ए दगड कोणी मारला रे? माझ्या भाऊरा आहे का? अंका बघा काय चाललंय, शिव्या घालतोय नुसता. मागे मागे चालू आहे गेम. आला चेंडू आहे.
किधर मार रहा लगता है?
नुसती धावपळ चालू आहे. आउट आउट, प्रतीक आउट झाला, प्रतीक आउट झाला. नुसती खेळण्या कम वरडण जास्त आहे यांचं. हा बघा वरडावरडीचा वाचा अंक्या नुसता वरडत असतो. क्या घ्या
वो दिन तो याद रहेगा ना बचपन का.
बचपन का. आणि लहानपणी आपण खेळायचो तेव्हा चिप्प्यांनी खेळायचो, आणि आता हे लोक बघा कशाने खेळतात. प्लास्टिकचं यायला लागलं.
अभी बारिश आना बाकी है, वो भी खेलना है गुल्ली डंडा, उसमें तो मजा ही मजा.
किसका डंडा? किस बारिश में खेलते हैं क्या मालूम, मैं नहीं खेला कभी.
गुल्ली डंडा, हाँ गुल्ली डंडा बारिश में खेलते हैं. पानी जब पूरा पानी भरा रहता है, लकड़ा और बॉल रहता है, लकड़ी
हम लोग के इधर गुल्ली डंडा खेलने के लकड़ा बॉल नहीं, दोनों लकड़ी रहता है.
लकड़ी लकड़ी, छोटा लकड़ी रहता है, ऐसा मारने का फाटने का गिल्ली डंडा.
हाँ वो उसको गिल्ली गुल्ली नहीं, गिल्ली डंडा बोलते हैं उसको.
ये देख सिलेंडर कौन सा कलर का है
ये देखो सिलेंडर. ए सिलेंडर काय का लेके जा रहा है ऐसा?
भाई, लगता है कांग्रेस के जमाने में लाए लगते हैं.
ए कांग्रेस का फ्री सिलेंडर, कांग्रेस का फ्री सिलेंडर है इधर.
आउट आहे, आउट आहे, आउट आहे.
या.
और हो छोटका कैसन बा, तू चड्डी में क्या ढूंढ रहा है? अजून एकदा पण ते लगोरी लागल्यावर त्याला काय म्हणतात, लगोरीच ना? लगोरी लगोरी अजून एकदा पण झाली नाही. आणि यांचा बॉल ह्यांनी बनवत होते बघा.
ए सूर्य साईड. अरे काय फालतू लावले शिवा.
इथे सलून लावलंय, सलून चालू. बघत राहा पूर्ण. लगोरी झाल्यावर आपण दाखवूच. थकलेली पोरं बघा. खेलना कम चिल्लाना ज्यादा, खेलना कम चिल्लाना ज्यादा. क्या गुडिया नाही. हे बघा, या लोकांनी जादू टोना करून ठेवला इथे जिताव म्हणून. काळा जादू ह्याचं काम आहे ते. हाच तो पोरगा काळा जादूवाला.
ए दुर्गा अरे हा हा काळा जादू आहे अरे ह्याने काळा घातले.
आणि हा बघा आपला ध्रुव राठी. हा ध्रुव राठी,
अंपायर कोण आहे?
हा ध्रुव आहे. आपल्या इथे जर्मन शेफर्ड नाही आहे. आता बापूची चान्स, अंपायर साईड. आपल्या इकडे शाहरुख खान आला पळत. हे क्या रे, झगडा किया क्या किधर? ह्याला कोणीतरी भरलाय.
आपकी बार 300 पार. राहुल गांधी जिंदाबाद.
हा काय धर्म विकला यांनी. लगोरीच्या फक्त दोनच लगोऱ्या पडल्यात, एक तिथे एक इथे. आणि जवळपास लावायला इथं कोणच नाही. तर आता एक लगोरी लागलेली. मोडके तू लावली. 1-0 स्कोर आहे. कोणा हे बघा, यांचं बघा कसं चाललंय. जोरात मार, म्हणजे लागलं लागलं पाहिजे या हिशोबाने. आता सूरज आलाय खेळायला. काय हे पिऊन आलाय बघा, हे पिऊन आलाय खेळायला. हे पिया ना काय बघा, देशी दारू संत्रा GM UP. हा तरतरायला लागलात आपले. लगोरी लागायची पूर्ण आशंका आहे इथे. आता आपण इथंच बसून बघू कोण लावतोय का. वाचला. ए नाही नाही नाही, अरे इथं लगोरी झाली पण तिकडे आउट झाला. हे लगोरी झाली. अंक्याने रिस्क घेतली आणि लगोरी झाली. कसं वाटतंय श्रेयस, कसं वाटतंय?
अजून काय नाही.
हवेमुळे लगोरी लागत नाही, हवेमुळे लगोरी पडते बघा कशी. विकेट किपर मोडके आणि बापूमध्ये भांडणं चालली आहेत.
हा, थांब जरा वेळ. काय झालं काय तुला अचानक एवढं काय हे झालं?
आणि डॅमवरच्या ब्लॉगसाठी सगळ्यांना माफी मागतो की मी की त्याच्या शिव्या बिव्या आहेत आणि मी पण शिव्या घातल्यात पोहायला जेव्हा उडी मारतो तेव्हा, तर त्या मी बघितलं नाही, घाई होती तेव्हा, कारण खूप दिवस झाला ब्लॉग टाकला नव्हता. मला पण ताण लागली, मागू ना. आयुष आहे पाणी कुठून आणणार? माझ्या घरी पाणी नाही, पाणी गेलंय. ए चिम्या पाणी आहे का? चिम्या पाणी आहे का घरी? तर पाणी पण नाही, पाणी गेलं आपल्या एरियात. आणि गेल्या ब्लॉगसाठी खरंच माफी मागतो मी. असेल तर घेऊन ये. ए आपल्या इथून आण, बघ बघ असेल बघ, पाणी आलंय बघ.
अरे पाणी आले, अरे पाणी आले.
तर मी लगोरी मारली आहे, तर मी माफी मागतो. शिव्या आहेत त्याच्यात आणि या ब्लॉगमध्ये पण खूप शिव्या आहेत पोरांच्या. तर कुठे जर मिसमॅच चुकून भूलचूक जर गेल्या ब्लॉगसारख्या शिव्या जर राहून गेल्या तर क्षमा असावी. तर तुम्ही लगोरी एन्जॉय करा. आणि परत लगोरी झालेली आणि याचं काय चाललंय बघा. इथं बघ ना, इथं बघून बोल. हा बोल, हा बोल. आणि क्या हो रहा है तेरे को? लगोरी झालेली, परत मोडके आउट झाला. इथं बघ, इथं इथे यांचं गाणं चाललंय, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. हे बॉल आला. काय काय बघतो?
झूम करा ना, झूम करा. हो आहो, झूम करा.
या अतितटीच्या सामन्यामध्ये चेंडू गेला आहे घरात. आमटीमध्ये बॉल गेलेला आहे, आमटी बॉल.
खतरनाक.
ती उरली पाहिजे.
तेव्हा तो इडलीवाला, इडलीवाला, इडलीवाला. आओ तो इडलीवाला मारला. जेवण भरून कसं द्यायचं? सांडलाय का?
आम्ही 20-20 रुपये काढतो चिकन.
सांडलाय का? बघा भरून द्यायला घरात बोलवा.
आज आमटी बॉल झालाय. आमटी बॉल कसं वाटतंय आज? आज काकीचा मेन्यू आमटी बॉल आहे. आज जेवणात आमटी बॉल.
आमटी बॉल, आमटी बॉल, आमटी बॉल.
एक बार फिर करना.
आमटी बॉल, भात के साथ, भात के साथ इंसान.
क्या भात के साथ बॉल है, आमटी बॉल.
भाई, नया पदार्थ निकला है.
नवीन नवीन जेवण आलंय, आमटी बॉल.
हे बघा, आमच्याकडचे एरियाचे डॉन. सुपला शॉट, सुपला शॉट.
आपले अनिश विजेता झालेत.
अरे अंक्या, पळ ना.
आजचा मेनू आमटी बॉल आहे, तर खायला नक्की या.
सुपला शॉट, सुपला शॉट, सुपला शॉट.
भाई, अभी
आज का मेनू आमटी आमटी बॉल है आज क्या खाए?
आमटी बॉल है आज, आमटी बॉल. जिसको खाना है आओ. एड्रेस चाहिए, मालीनगर में आओ.
भंडारा.
कितना गर्दी, गर्दी देखो कितना है.
देखो, सब खाने को रेडी है पर आंटी देने को ही तैयार नहीं है.
मैं तो लाया कपड़ा भरने के लिए लाएगा, भात डालेगा, आमटे खाते खाते घर में.
काय चिम्या, हे बघा, याला बोलवतात पण जात नाही.
चल चला, सगळे चला.
नाही, सगळ्यांचं काय, आजी मंचुरियन देते.
पार्टी आजी पार्टी, आमटी भात.
हे झाला पुडी भाजी. काका परत आलेले आहेत खेळाडूंना शिकवायला, खास प्रशिक्षण द्यायला. आपण खास प्रशिक्षण द्यायला काकांना बोलवलंय. पडा, खास प्रशिक्षण द्यायला बोलवलंय.
आमटी चिकन बॉल.
क्या?
आय म्हटलंय. आमच्याकडे गुलाबी लय छान आली आहे गुलाबी. सुटलंय.
अरे, खेळायचं का नाही आम्ही?
चांगला मारे, पहिल्या बॉल मध्ये जायला पाहिजे, पहिल्या बॉल मध्ये.
लगोरी.
दोनच पडले.
पिंडाला चाललेला आहे बाहेर. कशाला?
लगोरी पडले तिकडे, तेव्हा लाल लगोरी पडले.
हा घे बघ.
अरे, लाल लगोरी पडले. अरे, इकडं तिकडं नाही.
पोरं दुसरी लगोरी दाखवत आहेत आणि उलटा उलटा कर, उलटा कर. काकांची पावर बघा. आपले प्रशिक्षक हे घेऊन प्रशिक्षण देतात सगळ्यांना. काकांच्या तोंडातून एकदम खूप सुंदर असा सुगंध येतोच आहे देशी ठर्याचा.
पौवा मार के पौवा मार के पौवा लेके लौवा.
पौवा.
आउट.
गेम में इंटरेस्टिंग था बहुत अच्छा. इधर से इधर बॉल आया, के बाद फिर उधर से मारा, जाके शुभम को लग गया, फिर गेम खत्म.
तो एनर्जी ड्रिंक दिखा दे, कौन सा है?
एनर्जी ड्रिंक है. आज पगार हुआ है, पंखा फास्ट है, थोड़ा सा, थोड़ा ही हुआ है, ज्यादा नहीं. कितने का मिलता है भाई?
अभी 25 रुपये को क्या कितने का है रे?
25 का पता ही नहीं मेरे को.
20 का आता है शायद से. ये कितने का आता है रे?
खाली पीने का काम किया बस सब लड़के लोग.
भारत में जगह नहीं है.
महाराष्ट्रात अशा लोकांना स्थान नाही.
नाही नाही, हे बघा, नाही नाही, 90 20 वाले,
हे बघा ध्रुव आला. आपल्या इथे ध्रुव आहे पण हा राठी नाही, यादव आहे.
20 वाले पव्वा पिणार.
रुपया
हे असले लोक 20 वाले पव्वा पिणार, मग अशीच होणार ना यांचे हे.
तेरे को उतना भी नसीब नहीं है.
दोन मोडके बघा, एक तिथे एक मोडके इथे.
दोन मोडके आमच्या इकडे एरियामध्ये, एक कांदा एक बटाटा.
कांदा बटाटा. काका एकदम प्रशिक्षण देतात पोरांना.
भाई डॉन है देख भाई, अपने एरिया का डॉन आ रहा है, रिटर्न आ रहा है डॉन. आगे से आ रहा है, आगे से आ रहा है.
शंभो आया काय?
नहीं
आपल्या मागाचा डॉन येतोय. भाईगिरीचे बादशाह, भाईगिरीचे बादशाह आम्ही. GM आमची राणी. दारू तर रोज पितो, बाकी सगळी उदारीची मेहरबानी.
देखो दबंग 3 निकला, दबंग 3 वो देखो आ रहा है.
तर बसू आपण. पोरं वही बी घेऊन आलेले. हे बघा स्कोर लिहायला.
भाई लड़का लेके आया मारने के, लड़का वो हम लोग एरिया का.
बाय झगडा मॅटर वगैरे बंदे लोक को फोन कर. बाय बंदे लोग को फोन कर. बाय बंदे लोग को फोन कर. भाई बंदे लोग को फोन कर दे. भाई मॅटर हो गया, बंदे लोग घुस गए, बंदे लोग को फोन कर दे.
वाह किधर ही मारता है, इसका मारने का तरीका अलग है पूरा.
अरे हात मध्ये का घातला तू?
वाह सुपला साठ.
बेस वाचला बेस. व्हिडिओ मोठा होतोय कारण हाच आता व्हिडिओ 6 मिनिटाचा झाला, तर 15 मिनिटाचा व्हिडिओ बनवू आपण. डोंट वरी, 15 मिनिटाची लगोरी. तर आपण आता जाऊ घरी.
एडिट कर.
अर्ध्यातून आपल्याला कार्यक्रम सोडून नाही नाही मला घरून कॉल आलाय, जावं लागणार आता. अर्ध्यातून आपल्याला मॅच.
चला Bye bye Yadav.
Dhruv, तर आपल्याला आपला सामना अर्ध्यातून सोडायला लागतोय. तर जाऊ घरी आता, भेटू पुन्हा अशा नवीन एका ब्लॉगमध्ये. टाटा.